हाय मैत्रिणी, Ranjanas किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वादिष्ट आणि पौष्टिक सोयाबीनची भाजी बनवत आहे. उकडून घेतलेले सोयाबीन, त्याच्यासाठी तयारीसाठी कांदा, अद्रक, लसूण, शिमला मिरचीची तयारी करून घेतले, कापून घेतलेत बारीक. आता कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये कांदा, शिमला मिरची, अद्रक, लसूण हे सगळं टाकून घेतलेले आणि हलवते. हलवून झाल्यानंतर मऊ होतोपर्यंत चांगला हलवा आणि कलर येतोपर्यंत हलवून घ्या. आणि त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला टाका, हळद टाका, गरम मसाला टाका, हलवून घ्या. आणि 3 टमॅटोची प्युरी टाका, तीसुद्धा हलवून घ्या व्यवस्थित. चांगलं मिक्स करून घ्या, एकजीव झालं पाहिजे सगळं मिश्रण ते टोमॅटोचं आपलं छान दिसतंय बघा. मिक्स करून घेतलं आहे. आता मीठ घातले आपल्याला चवीनुसार, तुम्हाला कसं पाहिजे तसं, आणि हलवून घ्या. आणि सोयाबीन टाकले त्याच्यामध्ये आता, आणि व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्या. छान हलवत राहा व्यवस्थित, एकदम मिक्स झालं पाहिजे. सोयाबीन त्याच्यात नरम होतोपर्यंत हलवून टाका. बघा कसं दिसतंय. आता त्याच्यात पाणी टाका, तुम्हाला पाहिजे तेवढं, ग्रेव्ही कशी हवी तुम्हाला तशी पातळ पाहिजे. आणि हे बघा अशी चांगली झाले मस्त सोयाबीन भाजी, टेस्टी पौष्टिक, लहान मुलांसाठी पण चांगली आहे. आणि आता लाईक करा, शेअर करा. रंजना.